तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद यासाठी की ज्यांनी ज्यांनी माझ्या म-, चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांना thank you so much तुम्हा सगळ्यांना. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण खूप छान छान मेसेज आपल्या चॅनलवर येतात. तुम्ही फॉलो जर केलात तर तुम्हाला समजेल, अ, की, अम, रोजचे आपण तर करंट एनर्जी चेकिंग करतो, प्लस आपण, अ, लव रिडिंगमधून पार्टनरची चेकिंग पण करतो, प्लस तुमचे चेकिंग असेल ती पण असते. महिन्यातून एकदा आपण, अ, फ्री सेशन असतं, ज्याच्यामध्ये फ्री सेशनमध्ये, अ, असं असतं की कोणताही एक प्रश्न जो तुमच्यासाठी त्यावेळेला खूप महत्त्वाचा असतो त्याचा ॲन्सर येस नो काय असेल तर असे प्रश्न पण आपण घेतो. ओके, तर बघा ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही प्लीज त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तुमच्याकडे आहे ते, आणि, अ, जितकं होईल तेवढं शेअर करा आपल्या चॅनलला. Okay, thank you so much once again. आणि फक्त थँक्यूच नाही तुम्हा सगळ्यांना, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांना फक्त थँक्यूच नाही, सुपर thanks मी बोलते माझ्याकडून. ओके, आणि मल्टीप्लाय होऊन ते तुमच्या लाईफमध्ये येऊ दे. अ, तुमच्या लाईफमध्ये जीही कमतरता आहे, मी ती कमतरता कोणत्याही प्रकारची असू दे, ती सगळी पूर्ण होऊ देत. जीही तुमची स्वप्नपूर्ती आहे तीही तुमच्या लाईफमध्ये कंप्लीट होऊ देत आणि तुम्ही नेहमी खुश राहा. ओके, हॅपी राहा तुमच्या लाईफमध्ये. आज आपण, अ, तुळा राशीसाठी मी मागं एक व्हिडिओ टाकलेला होता, त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की कोणाला राशीविषयी काही, अ, माहिती वगैरे हवी असेल तर आपण मंथली घेणार आहे, म्हणजे महिन्याची कशी एनर्जीज असेल किंवा काय तुमच्यासाठी मेसेज असणार आहे तो आपण घेऊया. अ, तुळा राशीसाठी मी, अ, बघते की येणारा नोव्हेंबर महिना तुळा राशीसाठी कसा असणार आहे. ओके, तुळा राशीसाठी आपण चेक करूया येणारा हा महिना नोव्हेंबर, अ, काय गोष्टी आहेत का, अ, ज्या तुम्हाला माहिती पाहिजेत किंवा, अ, काही चेंजेस आहेत का तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत. सगळ्या गोष्टींचा आता प-, इथं चेकिंग करूया. जसे कार्ड असतील तसे मी तुम्हाला मेसेज प्रोव्हाइड करेन. Okay, please universe, please angel, my guardian angel, please provide this message तुळा राशीसाठी. तुळा राशीसाठी मेसेज द्या प्लीज. आपण हा जो मेसेज आता बघतोय हे नोव्हेंबर महिन्यासाठी तुळा राशीसाठी असणार आहे. बघूया कोणत्या एनर्जीजमध्ये तुम्ही, अम, पूर्ण मंथमध्ये राहणार आहात, राईट? आपण चेक करूया. मी पहिले कार्ड काढून घेते आणि नंतर मग आपण त्याचे सगळे मॅसेज चेक करूया आणि मी तुम्हाला सांगते. ओके, फाय कार्ड्स घेऊया आपण. जसे मला डाउनलोड्स आहेत त्या थ्रू घेते मी. फाय कार्डचे डाउनलोड्स आहेत माझ्याकडे, तसे मी बॉटमची एनर्जी पण आपण चेक करूया, राईट? ओके, थ्री ऑफ पेंटिकलची एनर्जी आहे. हम्म. ओके, बघूया आणखीन काय आहे तुळा राशीसाठी या महिन्यामध्ये, नोव्हेंबर मंथमध्ये तुमच्यासाठी काय एनर्जीज आहेत, कोणत्या एनर्जीजमध्ये तुम्ही राहणार आहात ते सगळे आपण इथं चेक करूया. याच्यामध्ये पण आपण फाय कार्ड्स घेऊया. जसे मेसेज येतील तसे मी तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करते. ओके, राईट, लव मेसेज येतोय. फोर कार्ड झाले ना. ओके, जसे मेसेज असतील ना तसे मी तुम्हाला सांगते. बॉटमची एनर्जी चेक करूया आपण. ओके, मिररची चेक एनर्जी आहे बॉटमची. ओके, हे कार्ड बाजूला ठेवते मी. एंजलचे टू कार्ड्स घेऊया आपण. एंजल, तुळा राशीसाठी काही मेसेज, काही गायडन्स आहे का? Please provide this message please. जेही माझे व्ह्युअर्स आहेत, ज्यांचीही तुळा रास आहे, नोव्हेंबर महिन्यासाठी त्यांची एनर्जी कशी राहील आणि काय तुम्हाला मेसेज द्यायचा आहे त्यांना किंवा काय गायडन्स द्यायचं आहे, please provide this message angel, please. Thank you so much. Okay, तिसरं कार्ड का काढलं हे मी ज्यावेळेला एंजल कार्डचा मेसेज देईल त्यावेळेला मी तुम्हाला सांगेन. ओके, बॉटमची एनर्जीज पण चेक करूया. ओके, राईट, आधी आपण हे मेसेज चेक करूया. ह्या मेसेजमध्ये तुमच्यासाठी काय आहे हे चेक करूया. ओके, राईट, ओके, तुळा राशीसाठी मला वाटतंय तुमच्या लाईफमध्ये ना सेलिब्रेशन येतं आहे. ओके, काही ना काहीतरी सेलिब्रेशन येतं आहे आणि फायनान्शियली चांगली ग्रोथ दिसते मला ह्या महिन्यामध्ये तुमची. बघा, फायनान्शियली ग्रोथ पण होते आणि जो हार्डवर्क तुम्ही करणार आहात ना त्या हार्डवर्कचं मला वाटते काहीतरी बेनिफिट्स तुम्हाला डेफिनेटली मिळणार आहे तुळा राशीवाल्यांना. ओके, आणि लक तुमच्यासोबत आहे ह्या महिन्यामध्ये. लक तुमच्या व्हील ऑफ फॉर्च्युनचं कार्ड आहे लक, आणि जे एक कर्मा सायकल असते ना आपली, ती कर्मा सायकल I think तुमची कंप्लीट होत्या. ओके, कर्मा सायकल तुमची कंप्लीट होत्या आणि तुमच्या लाईफमध्ये सेलिब्रेशन येते. फॅमिलीसोबतचं काहीतरी अशी एखादी गोष्ट तुम्ही करणार किंवा घेणार असाल किंवा न्यू प्रॉपर्टी किंवा न्यू काहीतरी असं घेणार आहे म्हणून सेलिब्रेशन येते. फॅमिलीसोबतचं सेलिब्रेशन येते. थोडंसं बर्डनमध्ये आहात, अजूनही थोडंसं बर्डनमध्ये जरी असला तर बाकीचे कार्ड खूप छान आलेले आहेत तुमच्या ह्याच्यासाठी. कोणतंच असं कार्ड नाही आहे जे म्हणावं की काही प्रॉब्लेम वगैरे दाखवते. सगळे कार्ड खूप छान आले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जो हे हार्डवर्क करताय ना त्याचे ॲन्सर तुम्हाला चांगलं मिळणार आहे. ओके, ह्या महिन्यामध्ये बॅलन्स व्यवस्थित करणार आहे तुम्ही. दोन्ही गोष्टींमध्ये बॅलन्स करण्याचा प्रयत्न करणार आहे. तो बॅलन्स तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली व्यवस्थित येतोय आणि तुम्हाला आता कळायला लागले लाईफला आता हँडल कसं करायचं. ओके, तुम्हाला आता समजतंय, राईट? आत्ताचा हा मेसेज होता तुमच्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचा हार्डवर्क जो करणार आहे ना त्याचा रिझल्ट चांगला येतोय तुम्हाला. फायनान्शियली फायनान्शियल कार्ड खूप चांगले आले आहेत. ओके, थोडंसं रिलेशनशिपचं दाखवते ते एनर्जीज हे कार्ड. ओके, मी तुम्हाला सगळ्याचे मिनिंग पण दाख सांगते. बॉटमची एनर्जी मी या यासाठी घेतली की जसे आहात ना तसे राहा. ओके, कोणासाठी चेंज होऊ नका की म्हणजे म्हणतो ना समोरच्याला काय हवं आहे मग मी त्याच्यासारखा चेंज होऊ का, बदलू का, मग मी त्याला ठीक वाटेल बरं वाटेल. चेंज करायची गरज नाही आहे. तुम्ही जसे पण आहात ना तसेच समोर राहा. ओके, म्हणजे एक म्हणतो ना तुमचं जसं प्रतिबिंब आहे ते पुढे येऊ दे. जशी तुमची रियालिटी आहे, जशी तुमची बॉडी, तसंच तुम्ही राहा आणि तसंच तुम्ही नेचर जे आपण आहोत ना ते कधी ना कधीतरी एक प्रतिबिंब आपलं दिसतं, तर नेहमी नॅचरली राहा. ओके, नेहमी जे आपण आहोत तसंच राहण्याचा शक्यतो प्रयत्न करा, राईट? कारण जेव्हा आपण आरशामध्ये बघतो तर आपल्याला वेगळी काय प्रतिमा दिसणार नाही. आपण जसे आहोत तसंच सेम आपण समोर दिसणार आहोत. म्हणजे मेसेजमध्ये हेच सांगायचं की कोणत्या गोष्टीसाठी चेंज होऊ नका, जी जशी गोष्ट आहे ना तसंच राहण्याचा प्रयत्न करा, राईट? लव्ह मेसेज येते तुळा राशीसाठी. तुमचं मॅरेज लाईफ वगैरे होणार असेल किंवा तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या जोही तुमचा फ्रेंड किंवा तुमचा पार्टनर कोणी असेल तर त्याच्यासाठी मेसेज येतो तुमच्या दोघांसाठी की तुम्हाला ते नातं एकदम घट्ट करायचं आहे. ओके, विश्वास सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंडरस्टँडिंग ठेवा. तुमच्या जेही रिलेशन आहे तुमचं तुमच्या पार्टनरच्या सोबतचं रिलेशन चांगलं तर ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रस्ट ठेवा, प्रेम खरं ठेवा त्याच्यामध्ये, राईट? त्यावेळेला त्या रिले रिलेशनला एक वेगळं न्यू एक म्हणतो ना डायरेक्शन चांगली मिळेल त्या रिलेशनला. तुमच्या दोघांमध्ये प्रेम आहे किंवा लव्हविषयी मेसेज येतोय आणि बघू शकता इथं तुम्ही. ओके, लव्हविषयी मेसेज येतोय आणि प्रेम आहे तुमच्या दोघांमध्ये किंवा रिलेशनमध्ये असाल किंवा लग्नाविषयी जरी ब विचार करत असाल किंवा ठरवायचं जरी चाललेलं असेल तरी कार्ड खूप चांगलं आलेलं आहे. ओके, काही लँग्वेज आहे, प्रेमाविषयीच कार्ड आहे. Okay, learning language of each other loves soul. Okay, मी तुम्हाला म्हणते ना तुम्ही जसं आहे ना तसं दाखवा, राईट? मग तुम्ही बाहेर असा किंवा तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत असा, राईट? एक फॅमिली दाखवलेलं आहे. जसं आहे ना तुम्ही बाह्य जगाशी तसं अंतर्मनामध्ये पण राहा आणि जसं अंतर्मनामध्ये आहे तसं बाहेर जगामध्ये राहण्याचा प्रयत्न करा. ओके, हा मेसेज येतोय तुम्हाला.
वन्स अगेन लव मेसेज खूप आलेत. येस, लव मेसेज आले तर तुळा राशीसाठी दोघांचं बॉन्डिंग चांगलं ठेवा. कुठे पण असा, कोणत्याही सिच्युएशनमध्ये असा, दोघांचं बॉन्डिंग, अंडरस्टँडिंग खूप महत्त्वाचे आहे. विश्वास खूप महत्त्वाचा आहे. ओके, कोणत्या गोष्टीमुळे तो बर्डन येऊन देऊ नका तुमच्या रिलेशनमध्ये. ह्या गोष्टीची थोडीशी काळजी घ्या आणि वेळ द्या जरा. फॅमिलीचं पण कार्ड आलं आहे, जसे बाहेर आहे तसंच अंतर गोष्टीमध्ये पण राहा. फॅमिलीसाठी थोडासा वेळ द्या आणि नेहमी सोबत राहा तुमच्या पार्टनरच्या, तुमच्या पार्टनरच्या तुमच्या फॅमिलीच्या सोबत नेहमी राहा. ओके, काही मॅजिकल गोष्टी होतात आहे तुमच्या लाईफमध्ये किंवा मॅजिकल गोष्टी होणार आहेत तुमच्या लाईफमध्ये. ओके, मिरेकल गोष्टी ज्या असतात ना, ते मिरेकल गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होणार आहेत. ओके, जेही तुळा राशीवाले आहेत ना, त्यांच्यासाठी या महिन्यामध्ये अशा काहीतरी गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होणार आहेत, असं काहीतरी सरप्राईज तुम्हाला मिळणार आहे, अशा काहीतरी गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येऊ शकतात जे तुमच्यासाठी हे वेगळे असणार आहेत. ओके, मिरेकल असतं ना, तसं काहीतरी तुमच्या लाईफमध्ये होणार आहे. आणि सनची एनर्जी दाखवते इथं. ओके, हा मिरेकल खूप छान असणार आहे तुमच्या लाईफसाठी. सरप्राईज म्हणा, एखादं गिफ्ट असू शकतं तुम्हाला, तसं काहीतरी तुम्हाला मिळणार आहे या महिन्यामध्ये. सेल्फ लव्ह करा, स्वतःवर प्रेम करा, फॅमिलीला वेळ द्या, तुमच्या पार्टनरला वेळ द्या. सेल्फ लव्ह खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. ओके, सेल्फ लव्ह करणं म्हणजे आपण स्वतःला ओळखतो, राईट? आपण काय आहे हे आपल्याला ओळखण्यासाठी आपल्याला सेल्फ लव्ह, लव्ह काय असतं, प्रेम काय असतं हे स्वतःवर करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला हे कार्ड तेच सांगतं की सेल्फ लव्हमध्ये राहा, स्वतःवर सगळ्यात जास्त प्रेम करा. स्वतः काय आहे ना, एक बघा, एक मुलगी आहे इथं आणि तिनं स्वतःला काय आहे हे ओ ओळखलं आहे आणि ज हार्ट तिचं बघा, तिनं म्हणतो ना कोणालाच ती गोष्ट ही केलेली नाही आहे आणि ती फ्रीडममध्ये आहे. तर तुम्हाला फ्रीडममध्ये येण्यासाठी, काही गोष्टी तुमच्याकडे येण्यासाठी तुम्हाला सेल्फ लव्ह करायला सांगतात आहे. स्वतःवर प्रेम करा, खूप महत्त्वाचं आहे. ओके, तुळा राशीसाठी आजचा मेसेज फायनान्शियली प्लस तुमच्या लव्ह लाईफसाठी पण आलेले आहेत. हां, स्ट्रॉंग मेसेज आलेले आहेत तुमच्यासाठी. एंजल कार्ड आपण दोन काढणार होतो, पण थ्री कार्ड्स का काढले ते मी सांगते. कारण काय झालं ना, एक नोचं कार्ड आलं, ओके, आणि एक एसचं कार्ड आलं, राईट? मग त्याच्यासाठी गायडन्स काय म्हणून मी विचारलं तर एंजलचं कार्ड आलं. ओके, आज your angels म्हणून लिहिलं. नो कार्ड म्हणजे असं काही नाही, नो कार्ड हे हे त्यावेळेला येतं जसं की मी तुम्हाला रिलेशनमध्ये सांगितलं की बाहेर जो वेळ देत आहे ना तो थोडा फॅमिलीला द्या, मुलांमध्ये पार्टनरला वेळ द्या, आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. असं काहीतरी याच्यासाठी हा मेसेज असू शकतो, कारण पहिलंच कार्ड हे निघालं होतं एंजल कार्डमधून. ओके, आणि येस यासाठी की सगळ्या गोष्टी तुमच्या आहेत. ओके, त्या तुमच्यापर्यंत पोहोचणार टाईम टू टाईम, एक डिवाईन टायमिंग असतं त्यावेळेला तुम्हाला पोहोचतं. एसच्या पोझिशनमध्ये नेहमी राहा तुळा राशीवाले, तुमच्यासाठी काही चांगल्या गोष्टी येतात आहे. असं कुठल्या गोष्टीमध्ये अडकलात तर प्रेयर करा एंजलला, तुमच्या इष्टदेवतेला, आणि बघा डेफिनेटली तुम्हाला ॲन्सर ते नक्की देतील. तुमच्या प्रेयरमधून, तुमच्या मेडिटेशनमधून नक्की तुम्हाला ॲन्सर ते देतील. ओके, आत्ताचा तुळा राशीसाठी हा मेसेज होता. आपण ह्या मंथची एनर्जी चेक केली त्यांची. ओके, या मंथमध्ये त्यांची एनर्जीज कशी तुळा राशीवाल्यांची राहणार आहे. आजचा मेसेज कसा, शक्यतो ना मी हा जो महिन्याचा जे एनर्जी चेक केलेला आहे तुळा राशीसाठी, हा मी थोडासा कमी टायमिंगमध्ये घेतलेला आहे. काय होतं ना की व्हिडिओ लाँग झाल्यामुळे तुम्ही तितकं बघता नाही बघता असा प्रॉब्लेम होतो. सगळे मेसेज मग क्लिअरली पोचत नाहीत. एवढं हे करून म्हणतो ना, मग तेवढे मेसेज तुम्ही घ्यायला पण पाहिजे, रिसीव्ह केले पण पाहिजेत ना तुम्ही. त्याच्यासाठी मी जरा शॉर्टमध्ये केला आहे. जर तुम्हाला कोणत्या राशीविषयी माहिती हवी असेल ह्या मंथची, तर तुम्हाला हेल्थविषयी माहिती हवी असेल, तुम्हाला करिअरविषयी माहिती असेल, तुमचा रिलेशनविषयी तुम्हाला माहिती हवी असेल, किंवा तुम्हाला सांगते अन्य कोणत्याही गोष्टीसाठी जर तुम्हाला माहिती हवी असेल खास एक दोन तीन अशा गोष्टी, मी ही एनर्जी चेक केली, ही सगळ्या थ्रू चेक केली. ओके, की कार्ड कसे आले ते, असं मी वेगवेगळं काढलं नाही. वेगवेगळं काढायला गेलं ना, हेल्थचं वेगळं, करिअरचं वेगळं, रिलेशनशिपचं वेगळं, परत तुम्हाला सांगते तुमची सक्सेस काय असेल किंवा कोणत्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार, यासाठी मग वेगवेगळं काढत गेलं की खूप वेळ लागतो. मी जेवढा होईल तेवढं शॉर्टकटमध्ये देण्याचा प्रयत्न करेन, म्हणून मी फाय कार्ड काढले, कारण मला मला तसे डाउनलोड्स पण आलेले आहे, त्याच्यामुळे मी पाच कार्ड काढून तुम्हाला ते सगळे मिनिंग सांगण्याचा प्रयत्न करेन. बघा आजचा कसा वाटला. आणि तुम्हाला जर तुमची एखादी रास राशीविषयी काही माहिती वगैरे हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि त्याच्यामध्ये खास काय तुम्हाला चेंज सॉरी चेक करायचं आहे, ओके, त्याच्यामध्ये काय म्हणजे तुम्हाला क करिअरविषयी चेक करायचं आहे किंवा तुम्हाला हेल्थविषयी चेक करायचं आहे, रिलेशनविषयी काही चेक करायचं आहे की अन्य कोणत्या गोष्टीविषयी चेक करायचं आहे हे मला सांगा, त्या थ्रू मी मेसेज तुम्हाला प्रोव्हाइड करेल. ओके, आणि तुम्हाला जर राशीविषयी माहीत तुम्हाला जर घ्यायचं असेल किंवा तुम्हाला जर काही सांगायचं असेल मेसेज, तर कमेंट बॉक्समध्ये तुमची रास लिहा, कोणतीही रास असू दे ती रास लिहा, त्या थ्रू मी मेसेज देईल. आणि कोणतेही व्हिडिओ माझे येऊ दे, कंप्लीट बघा, पूर्ण बघा, खूप छान मेसेज असतात आहे, राईट. खूप चांगले मेसेज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते, प्लीज बघा आणि मला मेसेज पण करा. करतात खूप लोक मला मेसेज करतात, खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे, सगळ्यांचे मी मेसेज वाचते. ओके, मेसेज करा, तुम्हाला व्हिडिओज कसे वाटतात, तुम्हाला मी दिलेली रीडिंग तुम्हाला कशी वाटते, तुमच्याशी रेझोनेट होते का. सगळ्या रीडिंग सगळ्या गोष्टी सगळ्यांशी रेझोनेट होत नाहीत. मी वारंवार हे बोलत असते की सगळ्या गोष्टी सगळ्यांशी रेझोनेट होत नाहीत, कारण प्रत्येकजण वेगळ्या फ्रिक्वेन्सीमध्ये असतो, प्रत्येकजण वेगळ्या एनर्जीजमध्ये असतो. ओके, प्रत्येकाच्या लाईफमध्ये अपडाऊन चाललेलं असतं, त्या थ्रू ते एनर्जीज होत असते, त्या थ्रू तो मेसेज येत असतो. म्हणजे तुमच्याशी रेझोनेट झाला म्हणजे दुसऱ्याशी होईल असं असं नाही आहे. प्रत्येकाची एनर्जीज वेगवेगळे असतात, रोज चेंज होत असतात, मिनटा मिनटाला तासाला आपले एनर्जी चेक होत असतात, तसे ते मेसेज रेझोनेट होतात तुमच्याबरोबर. ओके, जर तुम्हाला तुमची राशीविषयी काय माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ओके, हा व्हिडिओ कसा वाटला आणि आजचा मेसेज तुळा राशीबद्दलचा कसा वाटला नक्की मला सांगा. Thank you so much.